आई, अ आई, आई जी. पोळ्या तर झाल्या मायावाल्या, जेवण करते का तर काय माहीत. एकच पोळी राहिली आखरीची. ते मस्त गरम गरम त्याला तेल लावून टाकून घेतो. पण आई तर माझ्यासोबत बरोबर बोलूनही नाही राहिली. काहून तर कालच्यानं माया मायनं कायच म्हणलं न कायच नाही का. जातोच मी तिले विचाराले माया मायले, काय म्हणलं न काय नाही. अगाऊचा कारभारपणा करून ठेवते मायावाल्या घरी. हो ना तर काय, चांगलं चालू होतं बरं सासा सुनाचं आमचं, बिनफालतू से करून टाकलं. का आता काय म्हणू इले? आ, काय घेणदेण चाललं इले तर काय माहीत का? हा, आता मला नाही करू देत ठेवायला काम. आ, बरं, मला माहीत आहे ना, मला जर जास्त त्रास असता तर मी सांगितलंच असतं ना. आ, आता माझ्यासोबत बोलत नाही चांगली माय सासू. सूरजले माहीत नाही म्हणून बरं आहे, आईनं सांगितलं नाही. हा, तेवढी माई सासू किती चांगली आहे, समजदार. हा, सूरजच्या देखता गोष्ट नाही काढली, नाही तर सूरजले जर माहीत पडलं तर बस झालं, ते तर मायावरही ओरडायचे होय आणि मा आईसोबत तर खम्मा भांडायचेच होय. हा, बाबा बाबा करू करू किती भांडते ते. हा, त्याले सहनच नाही होत मायले काही म्हणलेलं थोडंसं. बरं, माई सासूही समजदार आहे म्हणा, माय सासूनच सांगितलं नाही. हा, मा मायले एवढं घेणं देणंच काय चाललं माया घरात तर काय माहीत. अगाऊचे काम करत राहते. जातोच ना, थांब. आई, अ आई, आवाजही देऊन नाही राहिली माय सासू. काय करून राहिली काय नाही तर काय माहीत. भाजी तोडायची आहे, भाजी तोडतो म्हटलं थोडीशी, शेंगा मेंगा बनवतो वालाच्या. काय वाल्याच्या शेंगा दिसून राहिल्या. रोशन जवळून वाल्या शेंगा आणल्या आणि आलूची भाजी तुम्हाला खाऊशा नाही लागत. चाल बरं, पाहतो काय करून राहिले आई तर. सूरज आहे का नाही, गेले काय तर बाहेर काय माहीत. किती मस्त कोवड्या कोवड्या शेंगा आहे बाई वाल्याच्या. हा, मस्त कोवड्या शेंगा आहे. आ, पण आता तोडणं नाही होईनी यावाल्या, आता तर भूकही लागली बाप्पा. आ, रोशनीले काही दुसरं बनवायला लावतो.
आई, बनव ना, काही नाही होत, तोड ना, बनवते रोशनी. तोड ना पटपट. अन रोशनी नको बनवू तू, तूच बनव, तूच बनव आई, मस्त बनवतो तू वाल्या शेंगाची भाजी. अन काय म्हणते ते आई, काय झालं तो काल? काल काय झालं तो? थांब, आता विचारतोच तिले, काहून एवढी तपली होती माई माय? काय झालं होतं तिले एवढं?
कुठं रे, काहीच नाही झालं होतं मले. काय झालं होतं? काही नाही झालं होतं. ते असं आता कधी कधी बायाचा राग तिच्यावर निघाला बिचारीवर, काही नाही झालं होतं.
माई माई ना खोटीच बोलते. तू काहून खोटी बोलतो बा आई? तुले कोणातरी काहीतरी म्हणलं होय, मला माहित आहे. मी तुला काय आतापासून नाही ओळखत, काही लहानपणापासून ओळखतो. हा, सांग मला पहिले काय झालं, काय झालं सांग मला. कोणी काही म्हणलं होतं का? बाबांनी काही म्हणलं का तुले? का कोणती बाईनं काही म्हणलं? मला सांग बरं.
अरे, कोणच काही म्हणलं नाही मले, कोणच नाही म्हणलं काहीच मले. असंच ते ऐकत नाही होती रोशनी. आ, किती वेळा सांगू मी तिले, रोशनी ऐकत नाही होती माया मतानं. तिले म्हणत होती मी, बाई अहो जडजूड काम करू नको.
ते ऐकेच नाही, ऐकेच नाही, ऐकेच नाही, म्हणून त्या दिवशी ना तिच्यावर चिल्लावली. तर आता बसली चुपचाप, आता कुठं करून राहिली? हा, आता पाणी मीच भरतो, हा, अन बकेटही मीच उचलतो आता. हा, पाणी आम्हाला ड्रामामधून पाणी काढा लागते तर मीच काढतो. हे वाकू वाकू पाणी काढते रे रोशनी, हा, वाकू वाकू पाणी काढते, म्हणून मग मी तिले बोलली, अशी ऐके नाही ना ते म्हणून.
असं आहे का ते? आणि बरं बरं, तसं असं तर मग काही नाही म्हणा. आणि तशी बी रोशनी समजदार आहे, एवढी काही नाही, ती आपल्या कोणत्या गोष्टीचं वाईट नाही वाटून घेते. हा, पण थोडंसं प्रेमान सांगत जा, म्हणजे मग ते बी कसं लढली ना काल ते आई, रडली ते. तू असं वाटलं तुला जरी तिले यानं म्हणलं असं, पण तिले असं वाटलं का तू रागातच म्हणलं का काय का, म्हणून मग ती लढली.
हो, आता मला बोला लागन तिच्यासोबत, बोलीन मी, सांगेन तिले समजावून. पाय बाई, माय सासू किती मस्त आहे. हा, माया सासून सांगितलंय नाही माया नवऱ्याले का बा असं का तसं का तसं. मी आईच्या घरी जातोच मायवाल्या. हा, अन काय म्हणलं काय नाही म्हणलं तर पाहतोच. माईले कायच घेणं देणं चाललं तर काय माहीत, तिले आता चांगलीच बोलतो मी.
अन काऊन हो रोशनी, काय झालं? काय झालं हो? तू काऊन उभी आहे हो?
अन काही नाही, मी आईच्या घरी जाऊ का म्हणलं, थोडंसं भाजी बनवायची आहे, पण पोया गिया झाल्या मायवाल्या, अन भाजी बनवायची आहे. रोशनी, भाजी बनवतो मी, राहू दे. जाय तू, जात असन त्या मायच्या घरी जाय, मग अजून म्हणन तुही माय. काय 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 नाही, काय नाही, काय नाही.
हिची माय काय म्हणन हो? आई काय म्हणन? हिच्या मायनं काही म्हणलं का?
नाही रे, अजून म्हणन बा म्हटलं हिची माय का बा रोशनीले बा मंगानीच बोलवत होती का नाही, तर म्हणून म्हटलं का सांगितलं नाही बा, आठवण नसन राहिली म्हणून. म्हणून जाय जाय हो, त्या मायनं बोलावलं, जाय जाय, मी करतो पटपट, वाला शेंगा तोडतो ह्या आणि भाजी बनवतो, जाय तू, जाय जाय हो रोशनी, जाय. ठीक आहे आई, जातो मी.
बाबा, मस्त भाजी झालती ना? आ, मस्त भाजी झालती बा आज. आ, एक नंबर भाजी बनवली होती आईनं. आ, काय मस्त भाजी झाली. त्या कोणत्या शेंगा होईना, कोणत्या नाही, कोणत्या शेंगा होईची त्या? चवळीच्या म्हणते त्याले, पाट्याच्या म्हणते. आपल्या खेड्या गावात पाट्याच्या म्हणते आणि शहरात चवळीच्या म्हणते. चवळीच्या शेंगा होत्या, चवळीच्या. हो का, चवळीच्या होय का? आपल्या इकडे पाट्यातच म्हणते. हो, मस्त झालते, मस्त, एक नंबर झालती भाजी. तू जात नाही का रे कामावर? हा, अरे कामावर जात नाही? लावलं का तुझे दुकान गिकान बंद केलं का? का दुकान बंद करून ठेवलं मी ना. आता सकाळीच गिराईक होते, झाले आता लोकांचा स्वयंपाक पाणी होऊन जाते, सकाळी सकाळी नेते भाजीपाला, तर मग आता दुपारून एवढं काही राहत नाही, तर आता थोडंसं आराम करतो, मग 3-4 वाजता लावतो अजून. हा, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. रोशनी, रोशनी कशी काय आली? ये रोशनी, बस बस, मस्त जेवलो आम्ही आता. ये बस हो रोशनी, ये ना बाई, बस ना बा.
बाबा, तुम्ही आईले बोलवा पहिले. पहिले आईले बाहेर बोलवा तुम्ही. आवाज द्या तिले तुम्ही. आवाज द्या पहिले पटकन तिले.
बापा रे, काय झालं बापा या पोरी? काय झालं बाई रोशनी, काय झालं? बसून तर घे, मग बोलतो ना, काय बोलायचं आहे तर. हा, बस ना, टर्की पोट्टी बोललीस आहे बाई हे.
तुला काय माहित आहे रे झाबऱ्या? चुपचाप बस ना भादर तोंड्या. लय शायना बनून राहिला आता. चुपचाप बस. आई, आई, इकडे वा.
बापा, रोशनी आली का रे? रोशनी, रोशनी आली, चाल तिला दोन गोष्टी तरी सांगतो. चाल बरं. हा, हे पोट्टी ऐकत नाही. चाल बरं, दोन गोष्टी मार सासूच्या समोर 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 कामं करते निसती.
एवढं काय झालं या रोशनीले? हा, एवढ्या रागात काऊन आली हे?
काय झालं रोशनी, एवढी काऊन ओरडून राहिली हो तू? हा, तुले म्हणून राहिली, माझ्या घरात काय लक्ष देत असतो तू? हा, आमच्या सासा सुना झगडे लावून दिले सारे तू ना. तुले माहित आहे का, माझी सासू आता माझ्यासोबत बरोबर बोलून नाही राहिली, काही नाही. हा, कोण सांगितलं तुले मला ते काम सांगते म्हणून माय सासू? माय सासू मला काम तरी सांगते का? मी स्वतःहूनच करतो सारे काम. हा, आणि कायचे सारे काम करतो? स्वयंपाक पाणी करतो आणि घरी नसलं म्हणजे एखादी बकेट उकेट उचलाच लागते, थोडंफार तर होते. हा, कमी जास्त त्याच्यात काय आहे? का त्या मला कर नाही म्हणत काही. त्या तर उलट्या म्हणते मला, राहू देत जा बाई, राहू देत जा बाई, मी तिकडून आल्यावर करतो. किती चिल्लावते मायावर. हा, पण मलाच बरं नाही वाटत, म्हणून मग मी असं वाटते कामावून येते बा, काय बा थकून भागून येते, तिकडं त्याचाही जीव आहे, म्हणून मी थोडं थोडं करतो मायाला जेवढं हिशोबानं होते तेवढं. आ, आणि तुले कोण सांगितलं एवढा कारभारपणा करायला? कोण सांगितलं होतं तुले? तू तर माझ्या घरी आली नाही, तुले तर माहिती नाही मी काम करतो नाही करत. तुले कोण सांगितलं? आपण तुले काय घेणं देणं चाललं? आ, मंदा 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 मंदात करायचं. तुझी सासू सांगते ना तुले काम नको करू म्हणून, मग तू कायले करतो काम? राहू देत जा ना. हा, मी कामच नाही करत, थ्याच करते काम. मग फक्त स्वयंपाक करतो मी, बाकी काहीच नाही करत. बाकी भांडे कपडे सगळं त्या करते. फक्त बकेटा बुकेटा मी एखादी वेळेस उचलतो, मला काम असलं म्हणजे. मग कधी राहते, आता हर वेळेस काही घरी कोणी असलं राहते का, तर मला उचलाच लागते. तुले कोण सांगितलं पहिले सांग मले. मले गंगीनं सांगितलं व. मले काय माहित का तुझी सासू काम नाही करू देत म्हणून तुले. आहे गंगीच मोठी बदमाश आहे. तेच म्हणे बाप्पा, त्या दिवशी तू पुंजाना नेऊन टाकून राहिली होती म्हणे, टोपल्यानं झाडून राहिली होते म्हणे. आ, तिनं कधीच पुंजाना नाही टाकला. एवढं लग्न झालं तेव्हापासून एक वेळा पुंजाना नाही टाकला मी नेऊन. आणि झाडलं तर ठीक आहे बा, एक दोन वेळा झाडलंय बी, मला चांगलं नाही वाटत त्या येतपर्यंत. तसंच ठेवा अंगण, चांगलं दिसते का? आ, लक्ष्मी येते घरात संध्याकाळचं, तुम्हाला टाइम होते याले घरी, तर थोडासा दोन चार फडे मारतो मी. नाही नाही, झाडून टाकलं तर काही नाही म्हणा, असं काही नाही. पण मले ते गंगी सांगे, आता मले काय माहित होती या सासून तुले. मला ते काही काही सांगे, मले म्हणे तुई सासू, तुई वाली सासू त्याकडून लयच काम घेते ना, असन तसन तसन तसं. मला वाटलं खरंच. मला तर येऊन विचारते ना तू. अन जाऊ दे, मी निर्मलाबाईले बोलीन मी निर्मलाबाईसोबत. नाही बोलन त्यासोबत हेकडं, मी बोलतो त्याच्यासोबत, मी बोलतो त्या सासूसोबत.
काऊन हो? तू माझा कारभारपणा करत असतो चंदे? लेकराच्या घरात मग अशी ढवळाढवळ नको करत जाऊ, तुला सांगतो, नाही तर पेनाटीन एखादी दिवस तुला चांगला धरून. हा चंदे, हा स्वतःचं घर बाद ना, त्या घराचं, त्या पोरीचं घर बरबाद करतो काय तू आता? हा, तिची सासू बोलून नाही राहिली म्हणते तिच्यासोबत तर. हा, काय बोलणार आहे तू? बोलली असेल तिला कमी जास्त ना.
नाही हो, मी एकदमही नाही बोलली, मी एक दोन शब्द म्हणलं, पण आता मी सांगतो, मला काय माहित आता. जाऊ द्या बाप्पा, सांगतो मी.
असं नको करत जाऊ चंदे, हा पोरीचं घर बरबाद होऊन जाय, तुला सांगतो मी. हा, तिचं तिथे पाहू देत जा. आणि ते आपली वाली पोरगी काय एवढी गरीब नाही का चुपचाप ऐकन बा म्हणून? गरीब काय आहे का ते? पहिलेपासून माहित नाही का आपली पोरगी कशी आहे तर? हा, त्याचं चांगलं चालू आहे तर तू काय नाही मंदा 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 करतो? आणि त्या गंगीला घरी येऊ नको देत जाऊ. त्या गंगीचं घरी येणं पहिले बंद कर. हा, ते बाई लय बदमाश आहे, इकडली तिकडं आणि तिकडली इकडं, तिला तेवढेच काम आहे आणि तू तिच्या मतानंच ऐकतो निसती.
हो, माईच गलती झाली, माईच गलती झाली. मीनच बिन फालतू ऐकलं, मला का माहीत? हा, बदमाश बायको आहे. आता तिले तिची काढतो मी जाऊन. हा, निर्मलाबाई सोबत बोलतो मी. आजी, चाल ना खेळू ना आपण. ए आजी, ए आजी, चाल ना खेळू ना आपण. फुगडी खेळू, नाही तर मग टिप्पस खेळू. तुला टिप्पस खेळता येते का टिप्पस? झोपली का रे आजी? आवाजच देऊन नाही राहिली. झोपली म्हणतो का मला? झोपली म्हणतो? हा, झोपली नाही बा पिंके, मी बसली, टीव्हीला पाहून राहिली मी. काय बोलते म्हणून? काय खेळ म्हणतो मला? टिप्पच. आता का माझ्या टिप्पच खेळायची वय आहे का हो टिप्पच? हा, पळून गिळून गेली माझी साडी अटकली माई आणि पळून गिळून गेली माझी. मग जा ना तिकडं, खेळ ना बाहेर, असेल ना तुझे मित्र मैत्रिणा. आमाय, आजी तर जागीच आहे. हा, मला वाटलं तू झोपलीस खरं बसल्या बसली आजी. आजी, चाल ना, आपण खेळू ना. आजी, चाल ना. बरं, आपण काकणं खेळू, काकणं. माझ्याजवळ लय काकणं आहे. मग कलर कलरचे काकणं आहे माझ्याजवळ. असं गोल फाडा लागते आणि त्याच्यात का नाही काकणं खेळा लागते. मी सांगतो ना तुला कसं खेळायचं. अहो, मायवाले मित्र मैत्रीण शाळेत गेले, मी आज शाळेतच गेली नाही. आईनं मला उठवलं, पण मी उठलीच नाही लवकर. मग का नाही मला वेळच झाला तर मी गेलीच नाही आज. मग मला घरी नाही का कसं तरी एकटं गमीनच नाही राहिलं. चाल ना आजी, खेळू ना. काकणं? <laughs> आम्ही खेळत होतो लहानपणी काकणं. मस्त. अहो, खेळता येते मला. पिंके, खेळता येते, खेळता येते, काकणं खेळता येते मला. मस्त खेळतो मी काकणं. हा, कलर कलरचे आहे ना त्याजवळ. आम्हाला खेळता येते काकणं. चाल ना, चाल खेळू, चाल. इथं खेळतो बा काकणं घरात? इथं फाडतो का गोल का बाहेर? बाहेरच खेळू, मस्त हवेत मस्त बसू तिथं आणि खेळू तिथं. हा, बसलं का जी आई, बसलं का? झालं का जेवण गिवणं झालं का? आम्ही निर्मला आई होय का? निर्मला, निर्मला होय का बाई तू? निर्मला होय? हो जी आई, निर्मलाच होय मी. अन बबिता कुठे गेली बबिता? आय, हाय हो बाई मी इकडं, थांब, आली, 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 थांब. अन काऊन हे पिंकी गेली नाही का आज शाळेत? गेली नाही पिंकी शाळेत, नाही गेली? आता मोठी आई बोलते मला चांगली, आता बोलते मला मोठी आई चांगली. नाही गेली, भली बदमाश पोट्टी आहे, उठलीच नाही सकाळी, उठलीच नाही सकाळी, उठवलं तिले, उठलीच नाही, मार झोपून होती. तू बोल ना, काय म्हणतं, काय झालं? आ? बस ना, बस ना. हो, बस ना वा. निर्मला, बस ना बाई, बस ना. लय दिवसाच्या बाद आली हो मी, तवांपासूनची आली, तवांपासूनची. तू दिसलीच नाही हो मला माझ्या घरी. बस ना. नाही जी आई, नाही, आज नाही बसत. कधी बी येईन ना तर कधी बी बसीन. अहो, मी काय म्हटलं होतं बबिता, त्या घरी भाजी कायची केली हो? आ, भाजी कायची केली? त्या घरी बिचारे वालाच्या शेंगा 20 रुपये पाव होत्या, तर मी अर्धा किलो घेतल्या बिचारे.
मस्त बनवले अर्धा किलो घेऊन. तर बिचारे आपला सूरजचे बाबा खातच नाही. माझ्या लक्षातच राहिलं रे, माझ्या डोक्यातूनच निघून गेलं. बिचारे सूरजचे बाबाला वाल्याच्या शेंगा आवडत नाही. आता वेळेवर दुसरी भाजी कोणती बनवू? टमाटरची चटणी बी खात नाही बनवून दिली तर वेळेवर. तर कायची भाजी केली म्हटलं त्या घरी असन तर दे ना थोडीशी. माझ्या घरच्या वाल्या शेंगा घे लागेस. नाही नाही, वाल्या शेंगा नको देऊ, आमचे जेवण झालेले आहे, राहू दे. पण माझ्या घरी मुंगाची डाळ बनवली हो. हा, खाईन का भाऊजी मुंगाची डाळ? थोडासा रस्साच बनवला, मोकळी नाही बनवली, थोडंसं रस्साच बनवला. खाईन का भाऊजी? खाते खाते, मुंगाची डाळ खाते, मुंगाची डाळ खाते. दे मग थोडीशी असन तर दे. थांब, आणतो. बस ना तू थोडीशी, बस ना, बस माया सासूसोबत बस, मी आणतो. नाही माय, जेवारी बसले ते कटकट कटकट करून राहिले माय माग. हेच बनवलं काय आणि तेच बनवलं काय आणि तेच बनवलं काय. दे बरं पटकन दे, मी घरी जातो, वेळ नाही आहे अजून, त्याले जायचं आहे कुठं होतं. दे बरं, ते पटकन दे बरं. बरं बाप्पा, देतो देतो, थांब आणतो. <laughs> का हो बाई, का हो? माय पोरगं खात नाही का हो? आ, वाल्याच्या शेंगा खात नाही का हो माय पोरगं? नाही जी आई, बिलकुल खात नाही वाल्याच्या शेंगा. आ, बिलकुल खात नाही. आता आम्हाला चौघाले तिघाले आवडते, सूरजले आवडते, रोशनीले आवडते. आ, आता रोशनीले अशा याच्यात होते मन नवीन नवीन खायचं, तर महागही असून मी 40 रुपयाचे अर्धा किलो आणले जी, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही, त्याला आवडतच नाही. आ, आणि मस्त भाजी झाली. काय बाई, हो का? मला द्यायचे ना आणून थोडीशी वाल्या शेंगा, मला आवडते हो निर्मला, मला आवडते बिचारे. अमाय हो का जी आई, देईन देईन, मी आणून देतो. चाल हो पिंकी माझ्यासोबत, आ माझ्यासोबत चल, मी देतो तुझ्याजवळ आजीसाठी थोडीशी भाजी. मोठी आई बोलली नाही मला आज, मोठी आई बोलली नाही. आणि का ना मटार डोळे, शाळेत जायचं नेट लागला तुले, आणि शाळेत गेली नाही का हो तू? मोठी आई, मोठी आई, नाही का मी झोपली होती, माझ्या लक्ष आईनं उठवलं नाही मला, आईनंच उठवलं नाही. मोठी आई, आईनंच उठवलं नाही, आईचीच गलती आहे. हो का, त्या मायची गलती आहे का? तुझी गलती काहीच नाही का? चल माझ्यासोबत, तुला वाला शेंगा देतो आजीसाठी, चल. देवा, ओय, बबिता ये ना बा. अगं आली आली आली. हे थोडस हे शिरा बनवला तर शिरा देऊन राहिली. आली, ये, थांब, येतो. जीवा गेली तर गमू नाही ना राहिलं मला. हा, कसं तरीच लागते. ते बरी होती मध्ये सोबती. हा, सोबत सोबत कामं करू लागे. तिची पोरगी माई भाशी मस्त होते बाई दोघे माय लेकी. हा, पण जाणार नाही का गडे ते तिच्या घरी जाणारच आहे नवऱ्याच्या घरी. कितीक दिवस आपल्या घरी राहीन? आता तर मला एकटं एकटंच राहावं लागते. आई बाबा माय सासू सासरे ते इथंच चालले जाते वावरात. हा, आणि जतीने बी त्याच्या कामावर बिझीच राहते आणि मी एकटीच घरी राहतो, मग मला गमतही नाही.
ज्योती, अय ज्योती, ज्योती.
आय, काय म्हणता? काय झालं? काय पाहिजे तुम्हाला? काय झालं जतीन? काय पाहिजे तुम्हाला?
एवढी घाबरू नको, घाबरू नको. दचकली का हो तू?
नाही, दचकली नाही. ते एकदम तुम्ही मागून येऊन हे केलं का नाही मले, तर मला थोडंसं असं दचकल्यावानीच वाटलं. काय झालं? काय पाहिजे तुम्हाला?
अहो, मी म्हणलं काहून काय झालं, नाराज नाराज दिसून राहिली, काय झालं हा?
काय नाही जी, जीवा गेली ना तर गमून नाही राहिलं. तिची पोरगी ते मस्त दिवसभर खेळत राहे पोरगी ते खुशी आणि जीवाय मस्त गोष्टी हे ते काम धाम मध्ये सोबत सोबत मिळून मिळून चांगलं होतं. आता ना गमतच नाही मला घरी.
<laughs> असं होय का? एकटं रास लागत ना आता तुले. हा, आता काय करतो मग? आता ते तिच्या नवऱ्याच्या घरी जाणार सांग, किती दिवस राहत होती आपल्या घरी.
हो, ते बी आहे म्हणा. जाऊ दे, चला तुम्हाला जेवण घेऊन देतो.
नाही, जेवलो मी. आईनं वाढलं होतं मला, बाबाले ना आईले. तू म्हणे इकडं उभी आहे म्हणे, तर मग तिनंच वाढून दिलं. तुला काही आवाज दिला नाही तिनं. चाल, मला आज सुट्टी आहे तर चाल, तुला फिरायला नेतो बाहेर. काही घ्यायचं असेल तर घे, तुला काही करायचं असेल तर काही घे, घे, पिना पिना काही घेतो राहतं ना तू ते मेकअपचं, तर काही घ्यायचं असेल तर घे आणि चाल, मी आज नेतो तुला बाहेर फिरायला. तुझे मुळे बी थोडंसं बरं होईल.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे. मला तसंही घ्यायचंच होतं.